करीना मॅडमसाठी बनत आहे चिकन बिर्याणी, परंतु करीनाच्या पप्पांनी तिला लेग पीस आवडतो म्हणून चिकनमध्ये फक्त लेग पीसच आणलेले मोठे मोठे 5-6. आता करीना एका वेळेस फक्त एक लेग पीस खाते. इथे मी कांदा देखील फ्राय करून ठेवला आहे, जो की असा छान कडक झालेला आहे. आता एकदा चिकन शिजायला टाकते आणि माझ्या चॅनलवर ऑलरेडी चिकन बिर्याणीची रेसिपी आहे, त्यामुळे रेसिपी शेअर नाही करत आहे पूर्ण.
आता टाका.
काही नाही, याच्यात मीठ टाकले फक्त.
मावशीला आवाजात बोलायला लाव की काहीच का मावशी बाई.
काय टाकलं तुम्ही याच्यात?
फक्त मीठ. तव्यावरचं कोरडं बेसन बनवायचं आहे ना, तव्यावरचं.
हा, मग बोला बोला ताई.
हो.
काय बनवताय तुम्ही?
कोरडं बेसन पिठलं तव्यावरचं.
त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यात पहिले काय केलं?
काही नाही, पीठ कालवून घेतलं फक्त मीठ टाकून थोडं.
अच्छा.
हिरवी मिरची दे.
हो.
छान दिसतं ना मग. ते काल बघा जे आपण साफ करत होतो त्याच्याने दोन लसूण आणि हिरवी मिरची.
मिरची,
हो.
लसूण मिरच्या टाकल्या आता. आधी मोहरी टाकली, आता हे थोडं होऊ देते. जिऱ्याची पावडर आहे ना, म्हणून ती लगेच जळल म्हणून.
जिऱ्याची पावडरचं काम झालंय का?
नाही.
नाही, जरा लाल झालं ना थोडं, मग आता हे टाकते जिरा पावडर.
हां.
झालं. आता हिंग पावडर, कढीपत्ता, हळद आणि कोथिंबीर चिरलेली.
आधीच.
हो. हे कालवलेलं बेसन. कोणी कोणी कढईत पण करता.
हे सगळं मिक्स करून घेतलं का तुम्ही? याला पातळच ठेवायचं आहे का मावशी?
नाही.
असं शिऱ्यासारखं नाही होणार मग ते?
बघ करा कसं.
थोडी रफ कन्सिस्टन्सी आली आणि त्याला क्रश करून घ्यायचं.
गॅस कमीच आहे ना?
हो हो, पण हा खूप तेज चालतो कमी असून.
आणि हे आहे टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी कोरडं तव्यावरचं पिठलं. ज्या वेळेस आपण याच्या खापा खापा डब्यात भरू तेव्हा मी तुम्हाला परत दाखवते.
नाही होत बेटा आता.
बस.
कॅरेट.
माझ्याकडे कॅरेट माझ्याकडे पुण्यात इथे नव्हती.
नाही, इथं पण असेल. आमच्याकडे नाही का?
नका ते कांदे बिंदे नका होतो, घेतो बरोबर आम्ही. घ्यायचं काम माझं आहे ना आता. कांदे बिंदे होताल ते बास्केट घाणेरडे आणि खूप.
हे नाही का प्लास्टिकचं?
दुसरं हिला दिलं होतं एक आपल्याकडे, ते हिला दिलं.
पिझ्झा केले तू त्याचे.
पिल्लू, मला दोन तीन लवंगा दे.
लवंगा देवीला व्हायला चार पाच दे. जाते बस.
असे का ठेवले तू?
काय बनवणार?
मी मिरच्या
पिझ्झा.
उलटे का करून ठेवते?
तळलेल्या आणि ती भाजी गरम करून घेऊ.
याला मी. Hello everyone, good afternoon all. Super mom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि ते बघा तिकडे करीना आणि मावशी देखील तुम्हाला हाय हॅलो करत आहेत. तर तुम्ही बघू शकता आम्ही रेडी झालेलो आहोत आणि आम्ही रेडी होऊन कुठे जाणार आहोत ते तुम्हाला आता पुढे गेल्यानंतर कळणारच आहे.
हळूहळू हळूहळू.
आपले प्रशांतजी जे आहे ते दारात तुम्हाला दिसत असेल मागे दार पकडून उभे. ॲज ऑलवेज बाहेर पडायचं असलं की त्यांची अशीच घाई असती. तर चला आता आम्ही गाडीत जातो आणि मी रस्त्याने तुमच्याशी बोलते.
ब्लूटूथ नाही याच्यात, पण रिट्झ आहे आपला. रिट्स कधी आणताय बाबा?
प्रतीक म्हणतो मला रेट जाऊ द्या असं.
आता तुमच्याकडे गाडी आहे. काय घ्यायचं बाबा?
लड्डू कैसा है वो?
आम्ही आलो आहोत देवांसाठी स्वीट घ्यायला.
हाफ KG दे.
मला तर फेवरेट.
ठीक आहे.
गाजरचा हलवा पण बनवते कधी कधी राहील. जाताना घेऊ वाटलं असतं म्हणजे घरी जाताना. तुम्ही
हे काय गोड?
हम्म? हे कुनाफा पण आहे यांच्याकडे तर. एवढे सारे डिशेस दिसत आहे तुम्हाला.
पासात राहिला याला माहित होत किती जण आले जसं आपण पिक्चर मध्ये बघतो ना.
या ताई यांनी पण खाऊन घेतलं.
एकच राहिलं ना हसायला सुद्धा पोरांना सांगून खूप मारला.
दाखवा.
आणि आम्ही मंदिराच्या इथे पोहोचलेलो आहोत.
आम्ही मी आणायला लागत होतो,
काय आणायला पाहिजे होतं?
मी आणायला लागत होतो नारळ.
काय नाही, 101 म्हणजे तुला जर इच्छा असेल तर देणगी दे. मंदिराच्या जवळ आलेलो आहोत. ॲज ऑलवेज जिथं बी जा जगातल्या कुठल्याही कोपऱ्यात, हे जे आमचे सौभाग्याने लाभलेले अक्काबाई फुलं तोडताय का तुम्ही? ते म्हणतील आमचेच फुलं तोडून आमच्या देवांना वाहता का?
देवाचीच आहे मग, देवालाच नको का?
केलं का बेटा तू गणपती बाप्पाला नमस्कार? लॉक लावलेलं असतं गणपती बाप्पा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. ॐ एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
टाकू मध्ये?
हां, मग आता काही लॉक लावलेले आहे, गणपतीच्या चरणांशी जाऊन पडेल. गणपती बाप्पा करीनाला चांगली बुद्धी द्या, अभ्यास करण्याची खूप सगळी.
लिपस्टिक लावते.
नको.
खूपच हे दिसते ते.
कशी बकवास.
कलरलेस. हां, थोडीशी. एक मिनिट हा.
विदाऊट मेकअप आले होते म्हणून करीना मला, जशा देवी माता मला रागवणार आहे, लिपस्टिक का नाही लावली ग सोनाली, असं देवी माता मला रागवणार आहे म्हणून ही पोरगीने मला लिपस्टिक लावून दिली आहे. बघा कशी लावली पण काय माहित.
चांगली लावली ना. चला, कुठे चालले?
आता मावशी पहिल्यांदा आलाय ना, बरं आहे ना, बघू दे ना त्याला.
किती मस्त एन्जॉय करते.
आता 2:45 वाजलेले आहे आणि मातेचा आरामाचा टाईम आहे. 4ला मंदिर उघडणार आहे. आम्ही जेवण बरोबर आणलं आहे, पण मग आता दर्शनाच्या आधी आम्हाला जेवणं करावे लागेल, कारण मग 4 नंतर केव्हा दर्शन करून केव्हा जेवण करू. तर हाँ, अभी माँ कभी बच्चों को ऐसा नहीं बोलती कि तुम खाना मत खाओ, माता है ना. अभी हम आते आते लेट हो गए, सुबह का खाना हमने नहीं खाया है. <laughs> तर मग आता शेवटी आमचं असंच ठरलं.
नहीं,
नहीं नहीं, खाना बना के लाए है.
भस्म पण लावला. गॉगल तर काढ.
माता नाही ना अजून. वनभोजन करणार आहोत. चला ताई, पदार्थ घ्या.
चला.
तिथं पाणी पडतंय.
This is for Kareena pineapple. पदार्थ नको, पहिले प्लेट्स काढ.
नाही म्हणजे मग ते त्यातलं पाणी टपकतंय ना खाली.
काय ना.
हे काय इथं पडलं दोन तीन ते.
बापरे, हे बघ काय घेतलंय मी.
ते मग
मिरच्या तळलेल्या.
गाईच मिरच्या बघा. वाढायला छोटे चमचे घेतले का?
मला पण द्यायच्या मिरच्या.
मम्मी.
बोल ना बाई, इथे आहे
आणि स्टील.
काय?
काही तर बोल.
वांगे बटाट्याची भाजी.
आलू बापरे, मी इथे नाही बसू शकत. कोण कापेल हा ते दाखव.
हा उघडा ते. काय त्याच्यात सांगा मावशी.
याच्यात तव्यावरचं कोरडं बेसन पिठलं.
थांबा हा. तिळे तू खाऊन बघणार आहे का? ए प्लेटवर करा का बाबा. माझ्या ना थोडं कमरेत प्रॉब्लेम झाले.
तिला वागता नाही येत.
हां, तुम्ही पण प्लेटवर करा.
ते बैस तू.
थांबा, शूट करून घेऊ द्या.
नाही नाही, तिला शूट करते, तिला नाही खायचं हे.
परत मग ते तुझ्या मम्मी कसं लिस्ट काढून घ्यायचे, परत ते काढत राहावं लागेल.
भारी बेटा.
गोड गोड बाळ, गोड गोड बाळ आहे बाई. टिनू.
थांबा पप्पा, खाऊ नका, ड्राय आहे ते. ड्राय ड्राय गोष्टी मग तुम्हाला लगेच पाणी लागतं. 2 मिनटं थांबा, त्यांना पाणी दे का पटकन.
बस बस बस.
इकडे बघा, एक स्माईल दे मम्मी.
घ्या. फोटो.
पप्पा इकडे बघा एक सेकंड.
हां, सगळ्यांचा एक फोटो.
मावशी इकडे बघा, स्माईल करा पप्पा.
मी सुरुवात करतो वनभोजन.
आणि वनभोजन करून आम्हाला अतिशय आनंद होतोय आणि तेही मातेच्या दरबारामध्ये प्रसाद खातोय जणू काही आम्ही. साधं जेवण बनवून आणलं पण ते खूप टेस्टी लागतंय. नाही नाही, जेवणं वगैरे आमची झालेली आहेत. प्रशांतजींनी आजही चिटिंग केली आणि
आजही म्हणजे मी किती वेळा मागच्या रविवारी केली होती.
आपण भरलेले वांगे. आम्ही सोमवारी आले, रविवारी कोणती भवानी येऊन वांगे करून गेली? हां, कोणी बनवले होते वांगे? चिटिंग केली आणि खाल्लं परत जे काही आणलं होतं. आणि आता त्यांना खूप ओव्हर इटिंग झाल्यामुळे काय नाही असं वाटतंय का खाल्लं नाही तर.
बसून राहिले एक जागेवर.
हां, बसले. मला पण खूप खाल्लं गेलं, खूपच जास्त खाल्लं. आता अर्धा तासानंतर मंदिर उघडेल, त्यावेळेस आम्ही दर्शन घेणार आहे. करीना मॅम फोटो काढताय, अक्काबाई बसल्या इथे.
केस काढते का ओढणीतून?
बाय म्हटला ताई आत्ता लढत होती तुम्ही उभ्या होत्या, तुमची मोठी बहीण.
हा ना.
हां, तुम्ही जेव्हा ना ताई काय सोनाली तुमची हे मग इथं भरून घ्या ताई, पूर्ण मंदिर नको जायला.
नुसतं एवढं एवढं भरा ते झाड ठेवून द्या खाली सूप मावशी.
तुमची माधुरी का
कामवाली.
दे ना
अगं नाही ना, आता राहू दे, हात धुतले तू का नाही?
नाही दुसरी.
फक्त पाणी.
मैया जय आनंद करणी जय दुर्गा माता, जय दुर्गा माता.
नहीं होती, मन के भाव सुंदर होते।
मन के भाव सुंदर.
जब मन के भाव सुंदर होते हैं तो ऑटोमेटिक सब सुंदर दिखता है, और जब मन के भाव सुंदर नहीं होते तो सुंदर भी सुंदर नहीं दिखता।
झालं छान आमचं असं दर्शन झालं. त्यानंतर गुरुजींनी कुंकुमार्चन केलं आणि आम्ही लाडू आणले होते तर देवीला लाडूचा प्रसाद दाखवला आणि गुरुजींनी आम्हाला सगळ्यांना एक एक लाडू दिले. आम्ही तो लाडू खाल्ले आणि चहा पण दिला, चहा पण पिला. इथे ना होमची सामग्री होमच्या त्या बाजूला पडलेली होती, तर मी ती होममध्ये टाकली. आधी धूर नव्हता येत बरं का, मी जशी सामग्री टाकली ना धुवा यायला लागला. मरे सबसे बडा तेरा नाम. ती बघा ती करीना कुठे पळू राहिली, फोटो काढते. काय हो, कुठे चालले तुम्ही? तुमची स्लीपर मी खाली काढली तिकडे.
खाली काढली मी घातली होती ना प्रशांतजी. एवढं सुंदर आणि पवित्र असं वातावरण आहे ना की इथे आल्यानंतर इथून निघण्याची इच्छा होत नाही माणसाची. जो 3ला पोहोचलो होतो आणि पुष्कळ आता 5 वाजत आले. भारतीताई कुठे कुठे फिरताय? चालली पिंपळाचं दर्शन घ्यायला गेली भारतीताई, मी पण जाते. काय ग, झालं का?
पिंपळाचं झाड किती छान आहे. पिंपळाच्या झाडाचं लई महत्व आहे.
आता आम्ही रस्त्याने घरी जात होतो. जाता जाता प्रशांतजींनी एका गॅलरीजवळ नाही, नर्सरीजवळ गाडी थांबवली आणि आम्ही उतरलो. बापरे, त्या फिश फ्राय केलं आहे त्यांनी.
किती छान वास.
अरे हमको भी दे दो फिश.
मेरी बिर्याणी रह वेट कर रही है घर पे.
ए हा बापरे, किती बिर्याणी टिनू.
आणि पण तुला माहिती आहे का, पप्पा लंबा रस्ता घेताय उगाच. बोलते चांगला रस्ता आहे, घरी जायचं.
हे बघा, हे छोटे छोटे मुलं कसे काम करताय. प्लास्टिकच्या पिशवीमध्ये माती भरताय नर्सरीसाठी. कोण आहे नर्सरीवाले?
पप्पांबरोबर गेले.
किती मस्त पाणी मारताय.
शेवाळला पण शेवाळ उघडले आणि त्याच्यावर पण प्लांट सुटले बघ.
आणि बरीच सगळी इथे झाडी लावलेली आहे छान छान. भारतीताई बघ ना किती छान.
हे बघ, हे बघ, किती छान. तार लावली त्याला.
मस्त. करीनाला गाडीतून उतरायचं नव्हतं.
गाईस, माझी बिर्याणी माझी घरी वेट करते.
करीनासाठी बिर्याणी बनवली आहे, पण मंदिरात जायचं म्हणून खाल्ली नव्हती, नुसती बनवून ठेवली आहे आणि घेऊन पण नाही आलो.
आणि घेऊन पण नाही आलो.
आणि तिने जेवण पण नाही केलं. आम्ही सगळ्यांनी जेवण केलं आणि करीनाने काय खाल्लं रस्त्याने?
तीन रसमलाई ठुसलं नुसतं.
रसमलाई आणि पायनॅपल खाल्लं. आता घरी जाऊन
पायनॅपल एक पीस खाल्ला मी.
मग का नाही खाल्ला? एवढं पूर्ण पायनॅपल आणलं होतं ना.
मला नाही खायचंय, मला बिर्याणी खायची.
तिला आता भूक लागली बिर्याणी. हा ना, खूप सुंदर.
इथे स्टुडिओ तयार होत आहे खूप मोठा. झाडांचे आकार तुम्ही दर्शन करून साधारण 7 वाजेला घरी आलो असू. घरी आल्यानंतर मी काही असं बनवलं नाही, कारण की सकाळचं एक्स्ट्रा फूड होतं. ॲक्च्युली मी जाण्याआधी करीनासाठी बिर्याणी बनवून गेली होती आणि प्रशांतजींसाठी चिकन शिजवून गेलो होतो, पण ते आम्ही खाऊनही गेलो नाही आणि घेऊनही गेलो नाही, कारण आम्ही देवीला गेलो होतो. आल्यानंतर मग प्रशांतजींनी चिकन खाल्लं, करीनाने आणि मी बिर्याणी खाल्ली. अक्काबाईंनी आमच्या जेवण नाही केलं. ती बोलली की मला नाही जेवायचं. आणि एवढंच नाही तर तिने मला धमकी दिली की तू जर मला जास्त जेवणाला आग्रह करशील, सारखं सारखं खाय खाय म्हणशील, तर मी उद्याची उद्या माझ्या घरी निघून जाईल. म्हणजे बघा आता जेवणाचा आग्रह करणंसुद्धा गुन्हा आहे का? मी तिला एक मोठा कप भरून गरम गरम दूध दिलं प्यायला. त्यात तिने काही घेतलं नाही, कारण तिचे दात दुखतात. साई जो की माझ्या भावाच्या मित्राचा मुलगा आहे, शरद भाऊंचा मुलगा आहे, तर साईच्या मॉमने मला कमेंट केलं आहे की त्यांना देखील मला भेटण्याची इच्छा आहे.
तर नक्कीच ताई, मी जेव्हा कधी नेक्स्ट टाईम सिन्नरला येईल तर तेव्हा आपण नक्कीच भेटू. आणि इतरही मैत्रिणींचे छान छान कमेंट असतात, तुम्हाला माझी बबला अक्का आवडते, तर त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. हो, मुलं आले घरी की घर कसं भरल्यासारखं वाटतं. आई वडिलांना सोडून आल्यानंतर मला घर खाली खाली वाटू नये म्हणूनच मी बहिणीला घेऊन आले आणि करीनाला देखील बोलवलं, म्हणजे तिचे एक्झाम संपले म्हणून मग करीना पण आली. आत्ताही करीना आणि मावशी गप्पा मारते, तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये आवाज देखील येत असेल. दोघींच्या छान गप्पा चालल्या आहे. करीना 2-4 दिवसापासून म्हणजे जसे आलं आहे रोज रात्री झोपण्याआधी मावशीच्या रूममध्ये जाऊन मावशीशी खूप गप्पा मारते. आणि करीनाची मराठी जरा वेगळे, तिला खूप मराठी शब्द येत नाही तर ती जरा वेगळं बोलते. करीना 2 वर्षाची होती तेव्हा आम्ही हैदराबादला आलो होतो. नंतरही आम्ही नाशिकला गेलो. मग मुलं इंग्लिश मीडियममध्ये असली की सगळ्या प्रकारची लँग्वेज बोलणारे त्यांचे फ्रेंड्स, स्टुडंट. आणि ड्रीम सिटीमध्ये आम्ही नाशिकला 7 वर्ष राहिलो. मोस्टली हिंदी हिंदी बोलणारेच त्यांचे फ्रेंड्स होते. नंतर ठाणे वगैरे. इव्हन माझीसुद्धा मराठी काही काही ताईंना वेगळी वाटते की मी चांगली मराठी बोलत नाही. काही मला काही शब्द सांगण्याचा प्रयत्न करता जे माझ्या डोक्याबाहेरचं आहे, मला कळतच नाही त्या व्यक्तीला काय म्हणायचं आहे. त्याच्यामुळे मी जास्त विचारही करत नाही त्या गोष्टीचा. मला जशी येते तशी मी बोलते आणि मला आनंद वाटेल की तुम्ही ते समजून घेता असा. आणि काल मागचा जो व्हिडिओ आहे त्यात बऱ्याच ताईंना माझं घर आवडलं आणि घर छान आहे म्हणतात, तर thank you. आणि म्हटलं आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Good night. Take care.